नमस्कार मित्रांनो, आपल्याला तर माहिती आहे की गुढीपाडवा किती जवळ आला आहे. तर तीस मार्च रविवारी आहे गुढीपाडवा, म्हणजेच आपल्या मराठी नवीन वर्षाची या दिवशी सुरुवात होत असते. या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे काही उपाय केल्यामुळे त्यांचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये नक्की काय फायदा होतो, ज्यामुळे जीवनातल्या सगळ्या अडचणी, समस्या, दुःख जे आहे ते निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होत असते. गुढीपाडवा हा सण नवचैतन्याचे, सुखसमृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. आणि बघा, या दिवशी आपल्याला काही चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. तर घरामध्ये तुम्हाला काही अशा वस्तू आहेत जे तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत की जेणेकरून या वस्तू बाहेर काढल्यामुळे येणारे जे वर्ष आहे ते तुम्हाला आनंदाचे, सुखसमृद्धीचे जाईल. कारण घरातल्या अशा काही वस्तू असतात की ज्यामध्ये नकारात्मकता साठवून ठेवण्याची क्षमता असते. त्यामुळे काय होतं की आपल्या घरावर संकट येतात, आपले होत असलेली कामे होत नाहीत, आपण सुख सेवा करतो, दानधर्म करतो, पूजा अर्चना करतो, सगळं अगदी मनापासून करतो देखील, तरी देखील आपल्याला दुःखाचा सामना करावा लागतो. आपल्याला कळत नाही की आपल्यावर सारखे दुःख संकट का येतात, सुखाचे दिवस आपल्याला का बघायला मिळत नाहीत. कारण या काही गोष्टी आहेत या आपल्याला पाहिला पहिले घराच्या बाहेर काढायच्या आहेत, हे जेणेकरून मग घरामध्ये आपल्याला आनंदाचे सुखाचे दिवस येतील. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक छोटे मोठे सण किंवा अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, चतुर्थी असू द्या, त्यावेळेस आपल्याला आपलं घर स्वच्छ करणं तितकंच महत्त्वाचं असतं. कारण जिथे स्वच्छता असते तिथे देवी देवतांचा, माता लक्ष्मीचा वास असतो. मग नाहीतर मग तुमच्या देवारा अगदी धुळखात पडलेला आहे, सगळीकडे घरामध्ये धूळ आहे, तर तुम्ही दोन दोन तास पारायण करताय, सेवा करताय, त्याला काहीच अर्थ नाही. तुमचं घर किती स्वच्छ आहे, घरामध्ये किती व्यवस्थितपणा आहे, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. कारण स्वच्छतेच्या ठिकाणीच माता लक्ष्मी असते, अस्वच्छतेच्या ठिकाणी लक्ष्मीचा वास नसतो. व त्यामुळे गुढीपाडवा येण्याआधी तुम्हाला काही वस्तू आहेत ज्या आहेत घरातून बाहेर काढायच्या. त्या वस्तू घराच्या बाहेर काढल्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद येतो व आपली सर्व कामे पूर्ण होतात, आपल्या जीवनातील सर्व संकटे निघून जातात. तर या वस्तू कोणत्या आहेत ते पाहण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया त्या वस्तू कोणत्या आहेत ज्या गुढीपाडव्याच्या आधी घरातून बाहेर काढाव्यात आणि यामुळे कोणते सकारात्मक परिणाम होतात ते देखील पाहूया. त्यातली पहिली वस्तू आहे तुटलेल्या आणि खराब वस्तू.
तर त्या का काढाव्यात? तर वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या वस्तूंमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे घरात आर्थिक अडचणी आणि मानसिक तणाव वाढतो. तुटलेली भांडी, ताट, कपबशा, खराब झालेले शोपीस, तुटलेल्या घड्याळा, तुटलेल्या देवमूर्ती किंवा तुटलेली पूजा सामग्री या वस्तू घरातून काढल्यावर सकारात्मक ऊर्जा वाढते, आर्थिक धैर्य मिळते आणि घरात शांती नांदते. दोन. जुनी आणि फाटलेली कपडे. तर फाटलेल्या किंवा वापरात नसलेल्या कपड्यांमुळे घरात दरिद्रता आणि दारिद्र्य येते. असे मानले जाते की या वस्तू काढून टाकल्याने घरात संपन्नता येते. जुनी फाटलेली आणि वापरात नसलेली कपडे, खराब झालेली चादरी आणि पडके या वस्तू पडदे वस्तू काढल्यामुळे स्वच्छता आणि नव नवनीतेची भावना निर्माण होते. घरात चैतन्य आणि समृद्धी येते. निरुपयोगी आणि न वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू. न वापरल्या जाणाऱ्या किंवा खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू घरात नकारात्मक लहरी वाढवतात आणि अडचणी आणतात. बंद पडलेले टी व्ही, मिक्सर, फ्रीज, न चालणाऱ्या बॅटऱ्या आणि लाईट्स या वस्तू काढल्यामुळे घरात नवीन ऊर्जा प्रवाहित होते आणि आर्थिक प्रगतीला देखील मदत होते. चार. जुन्या आणि वापरात नसलेल्या पात्रदाने म्हणजेच शूज, चप्पल. वास्तुशास्त्रानुसार फाटलेली किंवा खराब झालेली चप्पल, शूज दरिद्रता आणि नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. जुनी तुटलेली किंवा वापरात नसलेली चप्पल, शूज या गोष्टी या वस्तू काढल्याने घरात आर्थिक भरभराट आणि शुभता येते. पाच. घरातील कोपऱ्यातील कचरा आणि अनावश्यक सामान. तर घरात पसरलेला अनावश्यक कचरा आणि विस्कळीतपणा अडथळे निर्माण हो करतो आणि उन्नती रोखतो. पेपरचा ढीग, जुन्या मासिके आणि वापरात नसलेली पुस्तके, अनावश्यक प्लास्टिक आणि बॉटल्स या वस्तू काढल्यामुळे घर स्वच्छ आणि नीटनेटके होते. सकारात्मक ऊर्जा वायुमार्गातून प्रवाहित होते. सहा. घरा खराब झालेली पूजा सामग्री आणि जुनी अगरबत्ती. अशुद्ध पूजा सामग्रीमुळे घरात शुभ परिणाम होत नाहीत. तुटलेल्या मूर्ती, जुनी अगरबत्ती किंवा उदबत्त्या, वापरून झालेल्या समई आणि दिवट्या या वस्तू काढल्यामुळे घरात आध्यात्मिक शुद्धी होते आणि ईश्वराची कृपा आपल्यावर लाभते. सात. मृत व्यक्तीच्या वस्तू आणि त्यांच्या आठवणीचे सामान. मृत व्यक्तीच्या वस्तू नकारात्मक ऊर्जा पसरवतात आणि मानसिक ओझे वाढवतात. मृत व्यक्तीने व्यक्तीचे जुने कपडे, तुटलेल्या फोटो फ्रेम्स या वस्तू काढल्यामुळे घरात हलकेपणा आणि नवीन सुरुवात होते. तुम्ही फक्त एखादी फोटो ठेवू शकता.
आठ. जुनी औषधे आणि कालबाह्य वस्तू. वास्तुशास्त्रानुसार जुनी औषधे आणि कालबाह्य वस्तू आरोग्यावर वाईट परिणाम करतात. एक्सपायरी झालेले औषधे, जुनी सौंदर्य प्रसाधने या वस्तू काढल्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यात सुधारणा देखील होते. नऊ. तुटलेली आरसे किंवा फुटके काचेचे सामान का काढावे? तर वास्तुशास्त्रानुसार फुटके आरसे अपयश आणि मनशांतीचा अभाव निर्माण करतात. तुटलेले आरसे, फाटलेली काच या वस्तू काढल्यामुळे नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि सौख्य वाढते. दहा. अनावश्यक भंगार आणि जुनी यंत्रे का काढावीत? तर भंगार आणि अनावश्यक यंत्रे अडथळा निर्माण करतात आणि घरात दारिद्र्य आणतात. जुनी बाईक, सायकलचे जुने सुटे भा भाग, लोखंडी भंगार या वस्तू काढल्यामुळे घरात समृद्धी आणि आर्थिक वाढ होते. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला हे करा. घराची संपूर्ण स्वच्छता करा. गुढी उभारण्याआधी घरात गंगाजल शिंपडा. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून तोरण लावा. धनसंपत्तीचे पूजन करा. गुढीपाडवा हा सण आरंभ मानला जातो. घरातील अनावश्यक तुटलेल्या आणि निष निष्प्रयोज्य वस्तू काढून टाकल्याने लक्ष्मीदेवी प्रसन्न होते. स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा यामुळे घरात शांतता, समृद्धी आणि आनंद नांदतो. या सर्व वस्तू जर तुम्ही घराच्या बाहेर काढलात तर तुमच्या आयुष्यामध्ये आनंद येतो व तुमच्यासोबत चांगल्या गोष्टी घडतील. नक्कीच तुम्ही गुढीपाडव्याच्या अगोदर या घरातल्या वस्तू काढून टाका. तसेच तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आहे. व शेवटी तुम्हाला गुढी शुभ गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.